नमस्कार मी हुमायन नदाब आज की तेज खबर मध्ये आपले सर स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी विचारे माळ येथे आवणी संस्थेमार्फत कचरा वेचक महिलांचे आरोग्य शिबिर संपन्न आवणी संस्था गेली तेरा वर्ष कोल्हापूर जिल्ह्यातील कचरा वेचकांना संघटित करण्याचा प्रयत्न करत आहे सदरच्या महिलांना ओळखपत्र मिळवून देणे बचत गट तयार करणे हक्काचे घर व मुलांना शिक्षणाच्या व आरोग्याच्या सुविधा मिळवून देण्याचा संघटनेचा प्रयत्न आहे झोपडपट्टी मधील कचरा वेचक महिलांचे त्वचेचे विकार तसेच हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे होणारे आजार तसेच अस्वच्छतेमुळे होणारे आजार या पार्श्वभूमीवर कचरा वेचक महिलांचे आरोग्य तपासणी शिबिर कोल्हापूर महानगरपालिका नागरी आरोग्य केंद्र व आवणी संस्थेमार्फत घेण्यात आले या शिबिरास डॉक्टर अरुण परितेकर वैद्यकीय अधिकारी नागरी आरोग्य कोल्हापूर महानगरपालिका यांनी आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपला परिसर तसेच दात स्वच्छ ठेवण्यासाठी सकाळी उठल्यानंतर व रात्री झोपण्यापूर्वी दात स्वच्छ घासणे जेवणापूर्वी हात साबणाने स्वच्छ धुवावेत रक्तवाढीसाठी सह सकस सक आहार घेतला पाहिजे गुळ शेंगदाणे इत्यादी आहाराबाबत त्यांनी माहिती दिली हे आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी अनुराधा भोसले अध्यक्षा अवणी संस्था यांचे मार्गदर्शन लाभले या शिबिरामध्ये अठ्ठ्याण्णव कचरा वेचक महिलांचे आरोग्य तपासणी केली आरोग्य शिबिराचे प्रस्ताविक गौरी चांदणे यांनी केले सदर शिबिरामध्ये जैनुद्दीन पन्नाळकर प्रकल्प समन्वयक डॉक्टर आदित्य कांबळे अभिजीत कांबळे यांनी मनोकत व्यक्त केले सुनीता कांबळे स्मिता दळवी सोनाली तराटे सविता राजपूत काजल धीमे धीमे जयश्री साळवे रेश्मा धनवडे यांनी कचरा वेचक महिलांची तपासणी व मोफत औषधे दे देण्यात आली या शिबिरामध्ये सत्त्याण्णव कचरा वेचक महिलांनी लाभ घेतला सूत्रसंचालन स्नेहल जाधव यांनी केले आभार अमिना शेख यांनी मांडले शिबिर यशस्वी होण्यासाठी हसीना शेख महादेवी कांबळे जरीना व्यापारी यांनी परिश्रम घेतले